इलेक्ट्रिक कॉपर तार चोरणाऱ्यास एकफळ येथून अटक. शेगाव रेल्वे स्टेशन जवळील सिनियर सेक्शन इंजिनिअरिंग इलेक्ट्रिक कार्यालय येथून अज्ञात चोरट्याने रेल्वेची इलेक्ट्रिक विभागाची कॉपर तार चोरून नेल्याची घटना दोन ऑगस्ट रोजी उघडकीस आली होती. या प्रकरणी शेगाव येथून जवळच असलेल्या एकफळ येथून सागर गुरुद्दीन परदेशी या संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्याचा आर पी एफ कस्टडी remand घेण्यात आला.
अच्छा, लगा देंगे अपन.
याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नाईट ड्युटीवर असलेल्या रेल्वे कर्मचारी कैलास अजाबराव शेगोकार यांनी आर पी एफ पोलीस स्टेशनला तक्रार दिली की कोणीतरी अज्ञात चोरट्याने दोन ऑगस्ट रोजी रात्री दरम्यान इलेक्ट्रिक विभागाच्या बंद असलेल्या दरवाजाचे कुलूप तोडून इलेक्ट्रिक विभागात असलेली जुनी कॉपर वायर पन्नास किलोग्रॅम, किंमत अंदाजे आठ हजार रुपये, कंडक्टर रिलीज जुना कॉपर वायर दहा एस क्यू एम एम साठ मीटर, किंमत अंदाजे सहा हजार रुपये, एकूण अंदाजित किंमत चौदा हजार रुपयाची रेल्वे संपत्ती चोरून नेली. या प्रकरणी आर पी एफ शेगाव येथे रेल्वे अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने रेल्वे प्रशासनामध्ये एकच खळबळ निर्माण झाली होती. शेगाव रेल्वे स्टेशन आर पी एफचे पोलीस स्टेशनचे निरीक्षक एस एस हरणे यांच्या मार्गदर्शनात गुन्हेगाराचे कर्दनकाळ आणि दबंग आर पी एफ अधिकारी म्हणून परिचित असलेले आर पी एफचे उपनिरीक्षक डॉक्टर विजय साळवे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक स्थापन करण्यात आले.
अच्छा, लगा देंगे अपन.
या तपास पथकामध्ये आर पी एफ क्राईम ब्रांच अकोल्याचे उपनिरीक्षक प्रवीण मालविया आणि आर पी एफचे सिंह म्हणून परिचित असलेले R P F head constable Ranjan Tilak यांचा समावेश करण्यात आला. चोरीच्या तपासादरम्यान तपास पथकाला गुप्त खाती खात्रीशीर माहिती मिळाली की एकफळ येथे चोरीच्या घटनेतील संशयित असल्याचे समजले. मिळालेल्या गुप्त आणि खात्रीशीर माहितीवरून रेल्वे पोलीस पथकाने एकफळ या गावात जाऊन विचारपूस केली असता शिताफीने आरोपी सागर गुरुद्दीन परदेशी यास अटक केली.